नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट आणि जोरदार मान्सूनपूर्व पाऊस होण्याची शक्यता आहे. दुपारनंतर पावसाचा जोर जास्तच वाढत आहे. छोटीशी अपडेट आहे. आज दिवसभरामध्ये होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज दिवसभरामध्ये बघितलं असता आज दिवसभरामध्ये राज्याच्या बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. पावसाचा जोर या ठिकाणी जास्त बघायला मिळू शकतोय सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर या ठिकाणी बघितलं असता इंदापूर, अकलूज, पिलीव, सांगोली हा जो सर्व काही परिसर आहे सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता. पंढरपूर, माहोळ, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या सर्व काही परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतोय. तसेच धाराशिवकडे देखील जोर जास्त बघायला मिळू शकतोय. धाराशिवमध्ये बार्शी, वैराग तसेच तुळजापूर आसपासचा जो सर्व काही परिसर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस या ठिकाणी आज दिवसभरामध्ये होण्याची शक्यता आहे. लातूरकडे लातूर, औसा, निलंगा, शोणपाल, उदगीर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. बीड जिल्ह्यामध्ये बघितलं असता बीड जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये तर गेवराई, माजलगाव, बीड हा जो सर्व काही परिसर आहे, तसंच खोकरमोह, वडवणी, तळेगाव, शिरसाळ तसंच धारूर, केज, येळंब, चौसाळा सर्व काही परिसरामध्ये वादळी वारी, विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. आणि जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागाकडे पाऊस बघायला मिळू शकतोय. तर गोलापांगरी, तारगाव, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, तानवाडी हा जो सर्व काही परिसर आहे या ठिकाणी हलक्या मध्यम सरी भाग बदलत जोरदार पाऊस. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये धरण क्षेत्राकडे जोर जास्त राहील. गंगापूर, वैजापूरकडे हलक्या मध्यम सरी, निंबेजळगाव, बिटकिन, धाकेपाल, पैठण, दैगावनी, भक्तापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला बघायला मिळू शकतोय. अहिल्यादेवीनगरकडे देखील बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आज दिवसभरामध्ये बघायला मिळू शकते. उत्तर भागात जोर थोडा कमी राहील, हलक्या सरी बऱ्याच भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. तर कोपरगावकडे हलक्या सरींची शक्यता आहे, जोर कमी आहे. श्रीरामपूर, संगमनेरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा जोर वाढलेला आहे. तर राहुरी, घोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर हा जो काही परिसर आहे, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या गडगडाटासह जोरदार या ठिकाणी मान्सून पूर्व पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये. पुणे जिल्ह्याकडे बघितलं असता पुणे जिल्ह्याच्या पूर्व भागाकडे पावसाची शक्यता आहे. राहू, दौंड, पुणे हा जो सर्व काही परिसर आहे, सासवड, लोणंद, फलटण, बारामती या सर्व काही परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. सातारा जिल्ह्याच्या देखील पूर्व भागात पावसाचा जोर जास्त बघायला मिळू शकतोय. कोरेगाव, रहिमतपूर, औंढा, वडूज, कठाव, निधाल, दैवडी, मोल, आदराकी, देवरा, नांदल, फलटण, बारामतीच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ उतरून विजांचा गडगडाट बघायला मिळू शकतोय. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे.
सांगलीमध्ये बघितलं असं सांगली जिल्ह्याच्या देखील बऱ्याच भागामध्ये सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज तसंच खानापूर, विटा, मायणी, पलूस, तासगाव हा जो सर्व काही परिसर आहे, जक्राती, किरंगी, मकसुली, अथनी तसंच शिरागुपी, कुडा, चटणी सर्वत्र या परिसरामध्ये वादळी वारे, विजांचा कडकडाट, जोरदार मान्सून पूर्व पाऊस या ठिकाणी बघायला मिळू शकतो. सांगलीमध्ये, कोल्हापूरच्या बऱ्याच भागामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त ठिकाणी बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी लातूरकडे बघितलं असता लातूर, औसा, निलंगा, शोणतपाल, उदगीर बऱ्याच भागामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. अहमदपूर, बर्दापूरच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस जास्त ठिकाणी बघायला मिळू शकतोय. आणि परभणीकडे बघितलं असता परभणी जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जोर थोडा कमी आहे. परभणीमध्ये झरी, बोरी, जिंतूर हा जो काही परिसर आहे सर्वत्र हलक्या मध्यम सरी. सेलू पाथरीकडे जोर थोडा वाढलेला बघायला मिळू शकतोय. नांदेड वाघाळा जिल्ह्याकडे बघितलं असता पूर्णा, बासमत हा जो काही परिसर आहे, भोकर, पेठुमरी, धर्माबाद या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. अर्धापूर, कंधार, मुखेड, देगलूर, उदगीर या सर्व काही परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस बघायला मिळू शकतोय. हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, विजांचा गडगडाट. हिंगोली जिल्ह्याच्या दक्षिणेला पावसाचा जोर थोडा जास्त बघायला मिळू शकतो. या ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये हिंगोलीमध्ये आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकत आहे. तर मित्रांनो, किनारपट्टीला बघितलं असता किनारपट्टीला बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरींची शक्यता हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे हलक्या सरींची शक्यता काही भागांमध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. तर या ठिकाणी सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, पोंडा या परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता आहे. राजापूर, साखरपा, रत्नागिरीमध्ये देखील बऱ्याच भागामध्ये अंशतः ढगाळ वातावरण राहील, हलक्या सरी बघायला मिळू शकते, जोर कमी आहे. तर माखजन, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली सर्वत्र हलक्या सरी. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र जोर कमी आहे. रायगड जिल्ह्याकडे, मुंबईकडे जोर कमी आहे. ठाणे, पालघर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता फार काही नाही. आणि विदर्भामध्ये बघितलं असता विदर्भाकडे देखील बऱ्याच भागामध्ये वातावरण कोरडे बघायला मिळू शकते. नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाची शक्यता कमी आहे. यवतमाळ, वर्धाकडे ढगाळ वातावरण राहील. अमरावतीकडे पावसाची शक्यता कमी आहे. अकोलामध्ये देखील पावसाचा जोर कमीच आहे. तुरळक ठिकाणी हलक्या सरी. वाशिममध्ये दक्षिण भागाकडे हलक्या मध्यम स्वरूपात. बुलढाणाच्या दक्षिणेला काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतो, जोर कमी स्वरूपात आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिणेला देऊळगाव राजा, लोणार, रिसोड, मेहकर या परिसरामध्ये हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. खानदेशामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबारकडे पावसाची शक्यता फार काही नाही. नाशिक जिल्ह्यामध्ये बघितलं असता नाशिक जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पाऊस बघायला मिळू शकतोय. मालेगाव, मनमाड, येवला या काही परिसरामध्ये, सिन्नरकडे ढगाळ वातावरण राहील. अधूनमधून काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा होऊ शकतोय, जोर थोडा कमीच बघायला मिळू शकतोय. एकंदरीत बघितलं असता या परिसरामध्ये पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. पुणे, साताराच्या पूर्व भागामध्ये, सांगलीच्या काही भागांमध्ये जोर जास्त आहे. किनारपट्टीला हलक्या सरी. तसंच अहिल्यादेवीनगर हा जो काही परिसर आहे अहिल्यादेवीनगरचा या ठिकाणी जोरदार पाऊस देखील काही ठिकाणी बघायला मिळू शकतोय. छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिणेला तसेच लातूरच्या दक्षिण भागा सॉरी जालना जिल्ह्याच्या दक्षिण भागात पाऊस बघायला मिळू शकतोय.
बीड, धाराशिव, लातूर या परिसरामध्ये जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. परभणीकडे देखील मध्यम स्वरूपाचा राहील. नांदेड, वाघाळा, हिंगोलीच्या बऱ्याच भागामध्ये पावसाची शक्यता आहे. एकंदरीत बघितलं असता आज दिवसभरामध्ये मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता जास्त प्रमाणामध्ये आहे. मराठवाड्याच्या बऱ्याच भागामध्ये पाऊस आपल्याला दिवसभरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटू आपण व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.